पेक्षा डबल सुरुवात आहे. प्रत्येकाने एक एकच घ्यायचं, एक कुणी राहता कामा नये. आपल्या या दिंडी सोहळ्यामध्ये पाच आळंदीचे महाराज आहेत, हरिभक्त परायण पवार महाराज आणि हरिभक्त भक्तपरायण चौगुले महाराज. दिंडी सोडून जात नाही, सारखा त्यांच्या हातामध्ये माईक आहे. पवार महाराज पाच आणि दौंडे महाराज मृदुंगाचार्य, त्यांच्या गळ्यामध्ये म्हणून साईंचा मृदुंग आहे, पण रथात बसतात, खाली यायला नाही.
खाली बसा, खाली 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 बसा माऊली, खाली बसा माऊली.
अहो त्यांचा पाय दुखतोय म्हणून रथात बसतात, तसं बसणार नाही ते. सर्वांना सर्वांना मिळेल.
सारखं नाही, सारखं माऊली.
चार डबल गेले तरी चालते, पण एक नाश्ता घ्यायचा राहता कामा नये.
दिलं की तुम्हाला एक मी एकदम दिलं म्हणते, सगळं दिलं.
फोटो घ्या Bajirao Deshmukh, फोटो घ्या, युट्यूबला येईल.
लोक माहिती काय
एकच घ्यायचं, एकच. ताई तिकडे वाटले हो काय तिकडे दिले, राहिले पुढे लोक राहिले, पुढे राहिल्यात, पुढे वा तुम्ही, पुढे वा. डबल देऊ नका त्याला, दिलंय. पुढे वा, पुढे वा, पुढे वा, पुढे वा, पुढे तुम्ही फोटो घ्यायला, पुढे फोटो घ्यायला, पुढे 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 पुढे. संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र वांगदरी, श्री क्षेत्र पंढरपूर असा चाललेला एकोणतीस वर्ष हा दिंडी सोहळा चाललेला आहे. भरपूर अन्नदाने दाते आपल्याला रस्त्याने मिळत आहेत. काही इंदापूरून या ठिकाणी आलेले आहेत. हरिभक्त परायण रुपालीताई मंगेश पाटील, हर्षवर्धन पाटलांच्या त्या भावजाई आहेत. सर्वांनी घ्या, फक्त राहू नका कोणी. बाजीराव फोटो त्यांचा घेतला का? आणि बाजीराव देशमुखने शूटिंग केलेले आहे. कोण डबल घेतलं ते सर्व त्याचे येणार आहे. मना सज्जना भक्ती पंथेची यावे, जगे निंदते सर्व सोडून द्यावे. मना वासना दुष्ट कामा नको रे, मना अंतरे सार विचार राये.
राहिले ना.
जय जय रघुवीर समर्थ.
हो, इकडे माणसं राहिले आपले, मी राहिले अजून, आपले माणसं राहिले काही.
आपल्या गावच्या कन्या हरिभक्त परायण जनाताई जगतापताई त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
काय मी घेतलंच नाही मग मी काय तुम्हाला देत बसू काय?
त्यांचं सुद्धा संत सेना महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. ज्या प्रवचन करतायत त्यांचं सर्व कुटुंब हरिनामामध्ये व्यस्त आहे. हरिभक्त परायण बिभीषण सर त्यांच्या ज्या भगिनी आहेत, चला पुढे, चला पुढे, पुढे जा, पुढे, कुणी राहू नका. बास बास बास, डबल घेऊ नका, कोणी राहू नका. बास झालं, बाकी राहिलेल्या पुढे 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 वाडे गेले, पुढे स्वयंपाक करा गेले त्यांच्यासाठी थोडं ठेवा. सुजाताई इकडे, सुजाताई हरिभक्त परायण सुजाताई जाधवताई जनाताईला श्रीफळ देत आहेत. सुजाताई जाधव, चला लवकर या. या ठिकाणी
दोन शब्द बोलायचं
हे बोलतो ना, ए श्रीफळ घ्या तिथून या सुजाता या.
कोणत्या कोण नाही
श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका हरिभक्त परायण सुजाताई शिवाजीराव जाधवताई या हरिभक्त परायण जनाताई जगताप यांना श्रीफळ देत आहेत.
कोणत्या दिंडी ते?
बाजीराव शूटिंग घ्या, श्रीफळ द्या ते पाठवा, श्रीफळ द्या. आणि ताई तुकाराम महाराज दिंडीमध्ये पायी चालतायत. ए श्रीफळ घ्या पाठवा,
बरे आहेत का?
आहे का पाठवा आहे का? हे बरोबर बघा बघा.
नाही, आपली मा वांगदरीची दिंडी. अहो नारळाचं काय
नारायण नारायण नारायण.
आवाज ऐकला, म्हणलं चला भेट घेऊन.
आपल्या श्री शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्याचे सेक्रेटरी बापूराव नागवडे यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी आल्या, त्यांना सुद्धा श्रीफळ देण्यात आहे. संगीताताई बापूराव नागवडे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चला संगीताई, संगीताई एक संगीत तुम्ही थांबा. संगीत जायला या ह्यांच्या पुढे चला. संगीताताई चला, संगीताताई पुढे गेलात.
बरे आहेत ना सगळे?
बरं आहे, बरं आहे.
मी काकांचा आवाज ऐकले मग आले इकडं.
आल्या बा श्रीफळ घ्या, अजून एक श्रीफळ घ्या. आहे का? त्या ताई जवळ या, संगीताताई या. तुमच्याकडे कारखान्याची जबाबदारी आहे, मालकाकडे. मुख्यात घ्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. आणि आता नाश्ता देत आहेत असा हरिभक्त परायण रुपालीताई मंगेश पाटील ताई यांनाही या ठिकाणी श्रीफळ देण्याचं आहे.
दिंडी तुकाराम महाराज दिंडी आता आले आपल्या भेट द्यायला. दिसली दिसली इन्चार्ज गोरे साहेब यांच्या पत्नी संध्या गोरे, दिसली दिसली इन्चार्जची पत्नी
आणि दिसले यांच्या यांच्या पत्नी काय नाव संध्याताई गोरेताई या ठिकाणी आले आहेत.
संध्या.
त्यांना संत सेना महाराज दिंडीच्या दिंडी सोहळ्याच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद. चला रुपाली ताई, चला रुपाली ताई यांना
काय मला नाही माहिती.
दहीवाडीच्या नाही नाही ते काय काय सातकर यांच्या भगिनी त्यांना बोला. सात काय नाव त्यांचं? शैलाबाई, शैलाबाई भेरताई इकडे या. त्या रुपाली ताईला श्रीफळ देत आहेत. शैलाताई भेरत आहे. हो इकडे घ्या श्रीफळ घ्या इकडे.
नाश्त्याचं कोण राहिलं असतं तर करून घ्या.
ए आणा श्रीफळ आणा. बाजूला फोटो घ्या. श्रीफळ आणा एक श्रीफळ. चला घेऊन या श्रीफळ घेऊन या. श्रीफळ घ्या. बुक आणा. संध्याताई गोरे यांना भेटत. अजून एक आणा. बुक्क्यात आणा. चला
ते पण हा
हा हा ताई तुम्ही लावायचं, यांना बुक्का लावायचं, श्रीफळ द्यायचं. दुसरं एक श्रीफळ आणा दोन, अजून एक आणा. मी माझ्याकडे देतो. या पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत सेना महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सब संतन की जय. यानंतर गोरेताईंना सुद्धा गोरेताई श्रीफळ देत आहेत.
त्या म्हाताऱ्यानं ताप येतोय, गोळे दे.
या पुढे पुढे बरं द्या. बरं तुम्ही पुढून या, पुढे या, तुम्ही पुढे, तुम्हाला द्यायचे.
लय भरलं होतं गॅलरी. हा
हा द्या. इकडे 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 तुम्ही इकडे ताई, ताई इकडे धरा धरा ताई, चला. हो तुम्ही इकडे ताई, इकडे इकडून या ना, इकडून या. तुम्ही नका लावू, तुम्ही इकडे इकडे तुम्ही इकडे तुम्ही तिकून हो तुम्ही. हा लावा. बेवरे ताई गोरे ताईंना श्रीफळ देत आहेत. लाव बुक्का लावा, मी धरतो हातात. हा लावा बुक्का लावा तुम्ही ताई. हा ओके. हा कवा शिकायचं आता राजकारण तर आई आईच. या पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत सेना महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सब संतन की जय. यासाठी द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती केलेले आहेत. कशासाठी केलेले आहेत? महिलांनी पुढे जावं, पुढे यावं, त्यांनी आपला हक्क बजवावा, चांगल्या प्रकारचे देशाची सेवा करावी, यासाठी एक गरीब कुटुंबातली मुलगी भिल्ल समाजाचे राष्ट्रपती झालेले आहे. धन्यवाद.
कोणच्या बोलावतो
काय काय मामा होय, हा फोटो काढतोय, काढ
बोला
त्यांना
एक माहित
थोडं बोला, दिंडीबद्दल बोला. या ठिकाणी रुपाली ताई मंगेश पाटील ताई या माईक मध्ये दोन शब्द बोलतायत. ताई तुम्ही बोला, दिंडीबद्दल माहिती द्यायची. संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर चाललेला आहे, त्यांचा प्रवास सुखाचा हो अशी त्या विठ्ठलाचरणी मी प्रार्थना करते.
ताईच्या वतीने मी बोलतो. हा श्री क्षेत्र वांगदरी श्री क्षेत्र पंढरपूर असा चाललेला हा संत सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा आज या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलेला आहे. हरिभक्त पारायण रुपालीताई मंगेश पाटील यांनी असा सुंदर नाश्ता या ठिकाणी आणलेला आहे. त्यांनी स्वतः तो नाश्ता वारकऱ्यांना दिला आहे. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा या ताईंकडून अशीच वारकऱ्यांची सेवा घडावी अशी पंढरीच्या विठुराया चरणी सर्व वारकऱ्यांच्या वतीने प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी पंढरीच्या विठुरायानं या पाटील कुटुंबियांना उदंड आयुर आरोग्य द्यावं हे पुन्हा एकदा प्रार्थना. आणि सर्व संत सेनामाहाराज पायी दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी बंधू भगिनीच्या वतीनं या पाटील परिवाराला कोटी कोटी धन्यवाद. चला, त्याच्यापेक्षा मोठा नाश्ता मिळाला. तेव्हा अहिल्याबाई होळकर पुरस्कार आपल्या काळेताईंना मिळालेला आहे. किती? एकतीस मेला एकतीस मे मिळाला आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी रुपालीताई श्रीफळ देत आहेत. एक श्रीफळ आणा. हे काय हाय हाय जरा जरा ही जरा ताई जरा बुक्याचा ना बुक्याचा ना तुम्ही ताई तुम्ही या. त्यांचं काय ना पाटील मंगलताई पाटील त्यांना श्रीफळ देत आहेत. आहे श्रीफळ आहे. बुक्याचा ना बुक्याचं. हो ताई तुम्ही पुढे या ना. ताई इकडे या. तुम्ही जवळ या ना, फोटो निघाला पाहिजे. तुम्ही बी या. सात करा लावा बुकाला. हा तुम्ही लावा. द्या श्रीफळ द्या. पुंडलोक वरद हरी ठोर श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत सेनामाहाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सब संतन की जय. काळेताई देहुरीमध्ये मोठं असं त्यांचं काम आहे. पतसंस्था बचत गट सांभाळतात आणि सर्व गावामध्ये महिलांना ते चांगलं मार्गदर्शन करतायत. दिंडीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी जवळजवळ पन्नास पन्नास ते साठ वारकरी या ठिकाणी घेऊन आले आहेत. धन्यवाद धन्यवाद. चला.
माऊली माऊली.